चला मग वेळ न करता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे तूप. तर तूप किती घालायचं आहे बघा, एक वाटीभर इतकं, कारण आपण दोन वाटी इतका रवा घेणार आहोत. त्याच्यामधलं एक चमचभर तूप बाजूला ठेवलेलं आहे. आता हे कशासाठी ठेवलं तुम्हाला पुढे सांगेलच. आता तूप आपलं चांगलं गरम झालं की मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे रवा. तर सुरुवातीला एक वाटी रवा घातला आणि नंतर हा दुसरी वाटी रवा घातला. रवा हा एकदम बारीक रवा आहे आणि रवा नेहमी चाळून घ्यायचा, कधी कधी त्याच्यामध्ये म्हशी किडे किंवा अळी असते, त्याच्यामुळे नेहमी चाळून घ्यायचा. रवा भाजत असताना नेहमी जाड बुडाची कढई वापरायची, म्हणजे आपला रवा कुठेही करपला जात नाही, मस्तपैकी असा भाजला जातो. असताना बारीक गॅस करून बराच वेळ रवा भाजत बसायचा नाही, त्यामुळे आपला रवा कडक होतो आणि आपले होणारे लाडूसुद्धा कडक होतात. त्याच्यामुळे मीडियम गॅस करून मस्तपैकी एक पाच ते सहा मिनटं लालसर हलका गुलाबी कलर येऊसपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता एक पाच ते सहा मिनिटात मिनिटामध्येच आपला रवा छान असा गुलाबीसर लालसर झालेला आहे आणि आपल्याला लाडूसाठी असाच रवा भाजलेला हवा. तर आता आपण गॅस बंद करूया आणि भाजलेला रवा ना एका डिशमध्ये काढूया. जर आपण कढईमध्येच रवा जर तसाच ठेवला तर कढई आपली जाड असल्यामुळे बरीच गरम असते आणि मग खाली तळाशी ना रवा करपला जातो किंवा तो कडकसुद्धा होतो. त्यामुळे ना भाजलेला रवा आपल्याला लगेच एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. तर आपण हे रवा लाडू पाकातले करणार आहोत, त्यासाठी आपण पाक करून घेऊयात. तर पाक करण्यासाठी बघा गॅस चालू करून कढई ठेवली. पाक करण्यासाठी आपल्याला हवी साखर. तर साखरेचं प्रमाण बघा, दोन वाटी इतका बारीक रवा घेतला होता, त्याच्यासाठी दीड वाटी इतकी साखर घेतलेली आहे. तर पाण्याचं प्रमाण बघा, पाऊण वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. जर तुम्हाला पाण्याचं प्रमाण समजत नसेल तर साखर बुडेस इतपत पाणी तुम्ही घालू शकता. ह्या सर आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे पाक हा आपला लवकर येतो. तर गॅस हा मीडियमच ठेवलेला आहे. तर बघू शकता इथे उकळी आलेली आहे. ह्या उकळी आली आपल्या पाकाला की आपल्याला ह्याच्यामध्ये दोन ते तीन चमच इतकं दूध घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. तर असं वरतून दूध घातल्यामुळे काय होतं माहिती आहे का, साखरेत असलेली जी मळी आहे ती वरती निघून येते, म्हणजे आपले होणारे लाडू आहेत ते जास्त काळपट होत नाहीत, पांढरे होतात. तर जर तुमची साखर पांढरे शुभ्र असेल, मळी नसेल तर तुम्हाला ही स्टेप करण्याची काहीच गरज नाही. तर दूध घातल्यानंतर मिक्स केल्यानंतर मळी बघा आपल्याला अशा पद्धतीने चाळणीने काढून घ्यायची आहे. तर जो आपल्याला पाक करायचा आहे तो एक तारी पाक करायचा आहे आणि प्रत्येक जणाला एक तारी पाक म्हणजे समजत नाही. तर आता तुम्हाला इथे दाखवते एक तारी पाक म्हणजे काय नेमकं असतं. तर बघा इतकी घाण निघालेली आहे वरची वरची, तर ती आपण काढून बाजूला ठेवणार. तर बघा आपला पाक तयार झाला. कसा समजायचा, एका डिशवरती असा पाक आपला थोडासा घालून घ्यायचा. तो गरम आहे म्हणून मी जरा बाजूला ठेवला. आणि दुसरी स्टेप तुम्हाला सांगते, इथं पळी बघा उचलल्यानंतर शेवटी तार तुटते, म्हणजे हा आपला पाक बरोबर झालाय असं समजायचं. चेक करायची दुसरी पद्धत बघा, डिशमध्ये आपण थोडासा पाक काढला होता तो बोटावर घेऊन दोन्ही बोटाच्या मध्ये तार होते का बघायची. तार होते म्हणजे आपला हा पाक तयार झालेला आहे असं समजायचं. आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे. आपण बाजूला एक चमच तूप काढून ठेवलं होतं का नाही, ते तूप घालायचं आहे. अर्धा चमच विलायची पूड घालून छान असं मिक्स करायचं. ही खास ट्रिक आहे पाक मोडायची, बऱ्याच जणांना माहीत नसते, त्याच्यामुळे हे लाडू परफेक्ट असे होत नाहीत, बिघडले जातात.
तर बघा हे छान मिक्स झाल्यानंतर आपण जो भाजून रवा बाजूला ठेवला होता तो आपल्याला रवा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पाकामध्ये रवा घातल्यानंतर आपल्याला पटकन असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण का रवा पाक लगेच शोषून घेतो, त्याच्यामुळे आपल्याला फटाफट हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता जरी तुम्हाला हे पातळ दिसत असेल तरीसुद्धा रवा पाक शोषून घेतो, मस्त मऊसूत आपले लाडू होतात. आता आपण झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटं बाजूला ठेवणार आहोत. चार ते पाच मिनिटांनंतर मी बघत आहे, मी मध्येत मध्ये त्याला हलवलं सुद्धा होतं, म्हणजे हे जरा थंड होईल म्हणून. आपल्याला पूर्ण थंड झाल्यानंतर हे लाडू वळायचे नाहीत, थोडंसं कोमट गरम असतानाच लाडू वळायचे आहेत. तर बघा अशी मूठ बांधली जाते का बघायचं, मूठ बांधली जाते म्हणजे आपला लाडूसुद्धा सहज वळला जाणार. आता लाडू गोल गरगरीत होण्यासाठी बघा काय करायचं आहे, हे रव्याचं मिश्रण घेऊन दोन्ही हाताच्या मध्ये घासून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला लाडू वळायचा आहे, म्हणजे आपला लाडू गोल गरगरीत छान चिकना असा होतो. तर बघा इथं मी एका हाताने लाडू वळते आणि दोन्ही हाताने मस्तपैकी असा चिकना केला. तर बघू शकता इथं आपला रव्याचा लाडू तयार झाला, अगदी मऊसूत झालेला आहे. आणि आता ह्याच्यावरती आपल्याला मनुका कसा लावायचा आहे बघा, मनुका हा दोन्ही बोटाच्या मध्ये नरम करून घ्यायचा आहे, मगच लाडूला अशा प्रकारे दाबून लावायचा आहे. थोडंसं इथं मी पिस्ता सुद्धा लावला आणि मग परत आपल्याला लाडू वळून घ्यायचा आहे. तर बघा इथं आपला रवा लाडू तयार झालेला आहे. तर बघा गटकन घेऊन तोंडात टाकाव का असा आपला हा परफेक्ट रवा लाडू तयार झालेला आहे. तर बघा आपले तर लाडू वळल्यानंतर बघा आणखीन आपल्याला थोडेसे गोल गरगरीत हवे असेल तर आणखीन एकदा तुम्ही हात फिरवून घेऊ शकता, म्हणजे लाडू गोल होतो. तर बघू शकता वरनं तर तुम्हाला लाडू दाखवला, आता मोडून सुद्धा आपण बघूयात. बघा अगदी मऊसूत पेढ्यासारखे झालेले आहेत. लाडू हा सहज मोडला जातो, कुठेही कडक किंवा कठीण असा झालेला नाही. मग आजची कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. पण चकली करण्यासाठी आपल्याला हवी फुटाणे डाळ. तर इथं एक वाटी इतकी फुटाणे डाळ घेतलेली आहे. फुटाणे डाळ नीट करून वगैरे घ्यायची आहे, कधी कधी ह्याच्यामध्ये कचरा असतो त्याच्यामुळे. घेतलेली फुटाणे डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पावडर ह्याची करून घेणार आहोत. पण ही पावडर करत असताना मिक्सरचं भांडं ओलसर नसावं, कोरडं असावं. बघू शकता छान इथे पावडर झालेली आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात ही फुटाण्याची पावडर. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बघा काय घालायचं आहे. इथं मी दोन बटाटे उकडून ह्याच्यावरची सालं काढलेली आहेत, तर ती बटाटे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली. थोडंसं एक चार चमच इतकं पाणी घातलं आणि मिक्सरला छान असं वाटून घेतलं. पाणी जास्त घालायचं नाही, इथं आपल्याला पातळ करायचं नाही, नाहीतर पुढलं आपलं प्रमाण चुकलं जाईल. मग बघा बरं इथे बटाटा आपला छान मिक्सरला बारीक झालेला आहे. आता चकलीसाठीचं आपण पीठ मळून घेऊयात. त्यासाठी परात इथे घेतली आणि सुरुवातीला दोन वाटी इतकं आपल्याला तांदळाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. दोन वाटी तांदळाच्या पिठासाठी आपण एक वाटी फुटाणे डाळ घेतली होती, ती सुद्धा मिक्सरला लावून घेतली, पण आपण चाळून घेणार आहोत. म्हणजे काय ह्याच्यातले जास्तीचे तुकडे वगैरे राहिलेले ते जाणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला चाळून घ्यायचे आहे. बघू शकता इथे कचरा किती निघालेला आहे.
आता याच्यामध्ये आपण काही मसाले घालूयात, ते म्हणजे चवीप्रमाणे मीठ, एक साधारण एक चमचभर इतकं आपल्याला मीठ घालायचं आहे. पाव चमच इतकी हळद, हळद नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण एक थोडीशी मी हळद घालते. नंतर एक चमचभर ओवा हातावर आपल्याला चोळून घालायचा आहे. नंतर आपल्याला दोन चमच इतके तीळ घालायचे, तीळ भरपूर घालायचे म्हणजे आपली चकली चवीला खूप भारी लागते. मग पाव चमच इतकं हिंग आणि एक चमचभर इतकं लाल तिखट. आता हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचभर धणा पावडर घालणार आहोत. आता हे सुके जिन्नस सुरुवातीला आपण सगळे मिक्स करून घेणार आहोत. आता इथे मी मिक्स करून घेते, पण तोपर्यंत तुम्ही सांगा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही. केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल की तर पटकन करून घ्या बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ पाहायला भेटतील. सुके जिन्नस सगळे मिक्स झाले की मग आपल्याला याच्यामध्ये घालायचं बटर. तर पन्नास ग्रॅम इतकं बटर मी घालत आहे इतक्या पिठासाठी. तेलाचं किंवा तुपाच्या मोहनपेक्षा सर्वात उत्कृष्ट म्हणायला गेलात तर बटर. बटरने चकली छान खुसखुशीत बनते. जेव्हा आपण विकतची चकली आणतो बघा अगदी तशी होते. तुम्ही कधीतरी तेल किंवा तूप न घालता बटर घालून चकली करून बघा. बटर घातल्यानंतर छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजेच पिठाला सगळीकडे लागलं पाहिजे. छान असं पिठाला लागलेलं आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपण बटाटा मिक्सरला लावून ठेवला होता का नाही, तो आपल्याला बटाटा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. हे आता बटाट्याचं ओलसरच मिश्रण आहे, त्याच्यामध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला सुरुवातीला पाणी न घालता पीठ मळून घ्यायचं आहे. जर वाटलं हे पिठाचा गोळा होत नाही, सुकं सुकं कोरडं आहे, मग आपल्याला थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी बटाटा लावला होता का नाही, त्याच भांड्यामध्ये एक अर्धा ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून ह्याच्यामध्ये घालत आहे. पण पाणी थोडंसं असं मी कोमट करून घेतलेलं आहे. बघू शकता माझ्या हाताला थोडंसं गरम लागलेलं आहे, म्हणजे छान असा पिठाचा गोळा होतो. तर बघा पीठ आपल्याला जास्त घट्ट नाही आणि जास्त सैलसर असं मळायचं नाही, मीडियमच मळायचं आहे. पीठ जर तुम्ही घट्ट मळलात तर चकली पाडत असताना त्रास होईल आणि जर पीठ पातळ मळलात तर चकली चकलीला काटे चांगले येणार नाही, त्याच्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. तर बघू शकता छान असं चिकन इथं पीठ मळलेलं आहे. आता तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसत असेल जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही असं आपलं इथे पीठ मळून झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला भिजत ठेवायची वगैरे काहीच गरज नाही, आपण लगेच चकली करायला घेणार आहोत. तर चकलीसाठी हा सोऱ्या असतो बघा, त्याच्यामध्ये चकलीची आपल्याला प्लेट घालायची आहे. जी खा खाचाची बाजू असते ती आपल्याला बाहेर घालायची आहे, एक प्लेनची बाजू असते ती आतमध्ये घालायची आहे. साचा अशा प्रकारे सेट करून घ्यायचा आहे आणि मग साच्याला आतमधून तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जास्तीचं पीठ ह्या साच्याला चिटकलं जाणार नाही. तर पीठ बघा आपण मळलेलं जे होतं ना ते साच्यामध्ये भरण्याच्या अगोदर पहिल्यांदा आपल्याला मळूनच घ्यायचं आहे, मगच आपल्याला ह्या साच्यामध्ये भरायचं आहे. म्हणजे काय, आपली चकली एकसारखी होते, कुठेही तुटत नाही, त्याच्यामुळे पीठ आपल्याला लागेल तसं मळूनच साच्यामध्ये भरायचं आहे. तर इथं छोटे छोटे दोन गोळे मी भरलेले आहेत, ते दोन्ही गोळे मळलेले मळूनच भरलेले आहेत. मग आपल्याला काय सोऱ्या अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. तर इथं मी ताटामध्ये अशा प्रकारे चकली पाडून घेत आहे. तुम्ही छोट्या छोट्या डिशा घ्या आणि त्याच्यावरती जरी पाडलात तरीसुद्धा चालेल किंवा पेपरवरती चकली पाडलात तरीसुद्धा चालेल. तर काही नाही, एकदम तुम्हाला सोप्या पद्धतीत चकली बघा दाखवणार आहे, म्हणजे तेलामध्ये सोडायची एकदम सोपी पद्धत आहे. चकली हाताने उचलायची सुद्धा गरज नाही आणि तुटणार सुद्धा नाही.
चकली किती छान पडते, चकलीला कलरसुद्धा खूप मस्त आलेला आहे आणि चकलीला काटेसुद्धा बघा छान आलेले आहेत. त्याच्यामुळे पीठ जरा घट्टसर असं मळायचं, जास्त जर घट्ट मळणार तर सोऱ्यातलं पीठ पडताना त्रास होईल तुम्हाला. तर इथं बघा काही चकल्या मी करून घेतलेल्या आहेत. चकल्या पाडत असताना त्या कुठेही तुटल्या जात नाहीत. मस्त आपले चकलीचे आकडे तयार झालेले आहेत. आता ही चकली आपण तळून घेणार आहोत. तळण्यासाठी पॅनमध्ये बघा मी अगोदरच तेल गरम केलं होतं आणि त्याच्यामध्ये थोडासा गोळा टाकून बघितला, तेल जास्त कडकडीत आहे का गरम. तेल कडकडीत जास्तीचं नव्हतं. मग आपल्याला चकली बघा अशा प्रकारे उलतानाने उचलाय उचलायची आहे आणि तेलामध्ये अलगद सोडायची आहे. हाताने उचलायची सुद्धा गरज लागत नाही आणि चकली तुटणार सुद्धा नाही. मग काय, आपल्याला सुरुवातीला गॅस हा फास्ट ठेवायचा आहे. एखादा मिनिटभर चकली तेलामध्ये छान सेट झाली की मग बारीक गॅस करून छान कुरकुरीत होईपर्यंत तळायची आहे. आता चकली ही तळली गेली आपली, कसं समजायचं हे तुम्हाला सांगणारच आहे. सुरुवातीला चकली तेलामध्ये टाकल्यानंतर बघा किती बुडबुडे येत होते आणि आता आपली चकली तळून झालेली आहे. तर खाली कशी जाऊन बसले बघा आणि बुडबुडे सुद्धा कमी झालेले आहेत, बघू शकता इथे. आता एक एक करून आपल्याला चकली ही तेलाबाहेर काढून घ्यायची आहे. छान अशी तळली गेली चकली आपली, हितच समजत असेल तुम्हाला पूर्णपणे ह्याचे बुडबुडे कमी झालेले आहेत. आता आपण चकली काढून घेऊयात. तर बघा चकली कुठेही तुटलेली नाही. चकलीचा कलर बघून घेऊ शकता, एकदम मस्त आलेला आहे. करून बघा. आता बाकीच्या ज्या चकल्या राहिल्यात ना ती सुद्धा बॅच मी अशा प्रकारेच तळून घेत आहे. तर मस्तपैकी इथं आपल्या चकल्या झाल्या आहेत. आकडे बघू शकता किती छानदार अशी आपली चकली झालेली आहे आणि चवीला पण एक नंबर लागते. खरंच तुम्ही थोड्या तरी क्वांटिटीमध्ये करून बघा. आता आपण चकली तरी करून घेतली आणि बाकीच्या सगळ्या चकल्यासुद्धा तळून झालेल्या आहेत. तर आपल्या इतक्या चकल्या झालेल्या आहेत. आता तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवते की चकली ही कशी झाली. बघू शकता इथे मी डिशमध्ये घेतल्यावरच तुम्हाला समजत असेल, लगेच मोडली जाते ती आणि एकदम खुसखुशीत कुरकुरीत अशी झालेली आहे. आवाजसुद्धा एकदा ऐका बघा, आहे का नाही एकदम कुरकुरीत. रिझल्ट तुमच्या पुढे आहे, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. ह्याच्या अगोदर मी बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, त्याला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे. म्हणजेच की रव्याची चकली, ज्वारीची चकली, त्याचबरोबर गव्हाची चकली. व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण चिवड्याला लागणारी शेव असते ना ती करून घेऊयात. तर त्याच्यासाठी बघा इथं बेसन पीठ मी विकतचंच आज वापरणार आहे. ह्याच्या अगोदर मी घरी बेसन पीठ करून त्याची शेव केली होती, तर आता मी विकतच आणलेलं आहे. खाली एक भांडं घेतलं, त्याच्यावरती चाळण ठेवून सुरुवातीला एक कप बेसनचं पीठ चाळून घेतलं आणि नंतर एक कप, एकूण दोन कप बेसनचं पीठ चाळून घेतलेलं आहे. मग आपल्याला ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि पहिल्यांदा मीठ सगळीकडे असं मिक्स करून घ्यायचं आहे. मग आपल्याला थोडं थोडं पाणी घालून छान असं हे मळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये तेल वगैरे घालायचं नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये ओवा घालू शकता. तेल घातल्यामुळे आपली शेव ही तेलकट होते, त्याच्यामुळे इथे तेल वापरायचं नाही. तुम्हाला हवं असेल तर ओवा किंवा थोडीशी कसुरी मेथी घालू शकता. तर पीठ बघा छान असं फेटून घ्यायचं आहे. इथं मी लगेच दाखवलं, पण मी बराच वेळ पीठ छान असं फेटलेलं आहे. असं वर उचलायचं, छान अशी लाईन बनली जाते, मग समजायचं पीठ आपलं छान मळून झालंय. मग झाकण ठेवून आपण बाजूला ठेवूयात, म्हणजे पीठ छान भिजल.
आता पुन्हा एक आपल्याला भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला दोन कप बेसनचं पीठ चाळून घ्यायचं आहे. सुद्धा पीठ आपण शेवसाठीच मळत आहोत. ह्याच्या अगोदर जे पीठ मळून ठेवलं ते कशासाठी, ते आपण पिवळा चिवडा करणार आहोत त्याच्यासाठी तिखट नसलेली शेव केलेली आहे. आणि आता आपण जो भडंग करणार आहोत तो तिखट, मग त्याच्यासाठी ही तिखट शेव करण्यासाठी हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही एकत्र पीठ मळलात आणि सुरुवातीला फक्त आपली सपाक शेव पाडून घेतलात आणि नंतर लाल तिखट घालून पीठ मिक्स करून त्याची शेव पाडलात तरीसुद्धा चालेल, पण इथं मी वेगवेगळं पीठ मळून घेतलेलं आहे. दोन कप पीठ चाळून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये फक्त चवीनुसार मीठ आणि एक अर्धा चमच इतका कांदा लसूण मसाला घातलेला आहे. थोडं थोडं पाणी घालून बघा ह्या टाईपचं पीठ मळायचं आहे. असं बोटावरती बॅटर झाल्यानंतर एक धार झाली पाहिजे, मग समजायचं हे आपलं बॅटर छान मळून झालेलं आहे. मग झाकण ठेवून बाजूला ठेवूयात. साधारण एक अर्ध्या तासानंतरच आपल्याला शेव पाडायला घ्यायचे आहेत, म्हणजे छान खुसखुशीत अशी बनते, पीठ आपलं भिजलं जातं. तर बघा अर्ध्या तासानंतर बघत आहे पीठ छान असं भिजलेलं आहे. आता शेव पाडण्यासाठी आपल्याला हवा इथे साचा किंवा सोऱ्या म्हणू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला शून्य नंबरची प्लेट टाकायची आहे, म्हणजे शेव आपली बारीक बनली जाईल. मग साच्याला आपल्याला सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जास्तीचं पीठ ना साच्याला चिटकलं जाणार नाही. मग काय केलेलं बॅटर आपल्याला चमच्याने ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि अशा प्रकारे साचा लावून घ्यायचा आहे. पिठामध्ये ना आपल्याला हळद घालायची नाही, हळद न घालता सुद्धा आपल्या शेवला कलर छान येतो. आपण तेल तर अगोदरच गरम करायला ठेवलेलं होतं. मग काय आपण साच्यामध्ये तर पीठ भरलंच होतं, तुम्हाला दाखवलंच. आणि मग काय साचा आपल्याला तेलावरती गोल गोल फिरवायचं आहे, तस तशी आपली शेव पडत जाते. गॅस आता मीडियम आहे, सुरुवातीला फास्ट ठेवला होता. आता छान कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. छान दोन्ही बाजू आपल्याला पलटायचे आहेत. ती आपल्याला झाडाला कडक झाले अशी वाटली की मग आपल्याला तेला बाहेर काढायचे आहे. तर इथं बघा ही आपली पिवळी शेव झाली. आता त्याच साच्यामध्ये बघा मी जे लाल तिखटचं जे मिश्रण केलं होतं ते घातलेलं आहे शेवचं आणि ती सुद्धा शेव आपल्याला अशा प्रकारेच पाडून घ्यायची आहे. बघा शेवला आपला कलर किती छान आलेला आहे. आपल्या भडंगमध्ये अशी तिखटच शेव घालायची, म्हणजे भडंग हा चवीला आणखीन भारी लागतो. तर बघा शेव छान अशी आपली ही तळून झाली, मग आपल्याला तेला बाहेर का-, काढायची आहे. तुम्ही विकतची सुद्धा शेव चिवड्यासाठी वापरू शकता, पण ही घरी केलेली भरपूर सुद्धा होते आणि छान खमंग ताजी आपली शेव होते. त्याच्यामुळे शक्यतो करून घरीच शेव करून चिवडा करायचा, तो चवीला सुद्धा आणखीन लागतो. चिवड्यासाठी आपल्याला हवेत शेंगदाणे. तर सुरुवातीला इथं, इथं मी एक वाटी छोटी शेंगदाणे फ्राय करत आहे, म्हणजेच त्याच तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. बघा ह्याचा कलर चेंज झालेला दिसत असेल, तिथपर्यंत आपल्याला शेंगदाणे तळायचे आहेत. तर आपण दोन प्रकारचा चिवडा करणार आहोत ना, त्यासाठी ही दुसरी वाटी म्हणजे दोन वाटी आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तर ते सुद्धा शेंगदाणे छान असे तळून घेतलेले आहेत. तुम्हाला जर हे चिवड्यामध्ये खोबरं आवडत असेल ना तर खोबरंसुद्धा पातळ पातळ स्लाइस करून इथं तुम्ही तळून घेऊ शकता. मी चिवड्यामध्ये खोबरं वापरणार नाही, त्याच्यामुळे तळून घेतलेलं नाही. नंतर बघा आपल्या एवढ्या पिठापासून इथं अशी इतकीशी शेव झालेली आहे, एक ताटली ताटलीभर इतकी आपली शेव झालेली आहे. बघा ताजी घरची फ्रेश एकदम मस्त अशी आपली शेव झाली आणि ह्याच्यापासून होणारा चिवडासुद्धा आपला चवदार बनला जातो.
आता इथं झाली आपली पिवळी शेव आणि नंतर ही आहे लाल तिखट शेव जी की आपण भडंगमध्ये वापरणार आहोत. बघा आपण फक्त दोन कप बेसन पिठापासून अगदी ताटलीभर इतकी आपली शेव झालेली आहे घरच्या घरी. आता पाहणार आहोत आपण चिवडा कसा करायचा. तर चिवडा बनवण्यासाठी आपल्याला हवेत कुरमुरे, काही जण चुरमुरे सुद्धा म्हणतात. तर हे बघा, हे ज्वारीचे मी कुरमुरे घेतलेत. तुम्हाला कुठल्याही डीमार्टमध्ये किंवा किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज मिळून जाईल. तर इथं मी दोन पॉकेटं घेतलीत, एकाचा पिवळा चिवडा करणार आहे आणि एकाचा भडंग करणार आहे. तर हे कुरमुरे आहेत ना, ते बघा किती नरम सॉफ्ट असे झालेले आहेत, सादाळलेले आहेत. तर आता आपण त्याला कसा कुरकुरीत करायचा त्याच्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नंतर बघा तळलेले शेंगदाणे जे होते ते साधारण एक वाटी ह्याच्यामध्ये घातले. जी शेव आपण पिवळी केलेली होती का नाही ती ह्या चिवड्यामध्ये घातली. आणि नंतर इथं घालत आहे मी मका, तळलेलाच मका आहे. तुम्ही बिन तळता मका जर आणला तर मका इथे तुम्ही तळून घातला तरीसुद्धा चालेल. आता हे सगळे जिन्नस आपल्याला कुरमुऱ्यामध्ये मिक्स करायचे आहेत. आता आपण फोडणी देऊया चिवड्याला, त्याच्यासाठी गॅस चालू करूयात आणि त्याच्यावरती टोप ठेवूयात. आपल्याला तेल घालायचं आहे, तर तेल बघा शेव तळलेलं जे तेल बाजूला होतं ना तेच घालत आहे मी. साधारण चार पळी इतके तेल घातलेलं आहे. नंतर आपल्याला घालायचं आहे डाळवं, तर एक छोटी वाटी इतकं डाळवं घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त हे पूर्णपणे करू शकता. डाळवं छान भाजलं आपलं म्हणजे कलर आला की मग आपल्याला ह्याच्यामध्ये एक चमच मोहरी आणि एक चमच जिरे घालायचे. ते छान फुलले की मग आपल्याला घालायचे लसूण. तर लसणाच्या बघा सात ते आठ पाकळ्या घातल्यात. लसणाचे सालं न काढता फक्त लसूण आपल्याला ठेचून घ्यायचा. हा चिवडा बघा हिरव्या मिरची करत असल्यामुळे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्यात. मग घालायचा भरपूर असा कढीपत्ता, त्याच्याशिवाय चिवड्यात मजाच नाही. आपल्या चिवड्याला कलर छान येण्यासाठी आपल्याला घालायचे हळद, एक चमचभर हळद, चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता. मग छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मात्र मीडियम टू लोच ठेवायचा नाही तर सगळे जिन्नस करपले जातील. मग आपल्याला घालायचे आहेत कुरमुरे. कुरमुऱ्यामध्ये आपण बाकीचे जिन्नस तर सगळे मिक्स केलेत. तर आता छान असं आपल्याला हे मिक्स करायचं आहे. बघा एखादा कपडा घ्यायचा आणि अशा प्रकारे मिक्स करायचं, सहज मिक्स होतंय बघा ह्या पद्धतीने. आपला कुरमुरा हा नरम होता म्हणजेच की सादळलेला होता, तुम्हाला तर दाखवलं. तर आता आपल्याला इथे हलवून हलवून चांगलं पाच ते सहा मिनटं आपल्याला बारीक गॅसवरती चिवडा हलवायचा आहे, तेव्हाच तो चांगला कुरकुरीत चुरचुरीत असा लागेल खायला चवीला. त्याच्यामुळे सतत आपल्याला असं हलवत राहायचं आहे. तोपर्यंत आपले कुरमुरे हे कुरकुरीत छान होत नाही तोपर्यंत असं आपल्याला हलवतच राहायचं आहे सतत. गॅस मात्र लोच ठेवायचा आहे. आता बघा इथे दाबल्यानंतर त्याचा चुरा सहज होतो, तेव्हा समजायचं की हा आपला कुरमुरा छान असा भाजलेला आहे, म्हणजेच की आपला चिवडा छान कुरकुरीत चुरचुरीत असा झालेला आहे. आता खाली आपण एका परातीमध्ये काढणार आहोत, म्हणजेच की तो लगेच थंड होईल. मग आता आपल्याला इथं ह्याची चव आणखी वाढण्यासाठी आपल्याला घालायची पिठी साखर. तर इथं मी साधारण एक चमच इतकी पिठी साखर घालत आहे. तुम्ही इथे आमचूर पावडर किंवा चाट मसाला घातला तरीसुद्धा चालेल, पण हा चिवडा असाच खायला एकदम टेस्टी मस्त असा लागतोय. तुम्हाला बघूनच समजत असेल वाव एक नंबर झालेला आहे. बघा इथं शेव आपण घरी केल्यामुळे हा चिवडा आणखीन चवीला भारी लागतो, ह्यात काही शंकाच नाही.
तर आता गणपती जवळच येत आहेत, पाहुण्याची ये-जा सुरू होते. मग अशा वेळेस तुम्ही एकदा हा चिवडा बनवा, महिनाभर अगदी सहज खावा. आता आपण दुसरा प्रकार चिवड्याचा पाहणार आहोत, तो म्हणजे भडंग किंवा लाल तिखटचा चिवडा म्हणाला तरी सुद्धा चालेल. आता बघा, जे पॉकेट तुम्हाला अगोदर मी परातीमध्ये ओतलेलं होतं, दाखवलंच होतं, तर आता हे दुसरं पॉकेट. आता आपल्याला ह्याच्यामध्ये काहीतरी कचरा वगैरे असतो ते पहिल्यांदा नीट करून घ्यायचं आहे बरं का. अगोदरचं जे पॅकेट होतं ते मी नीट करून घेतलेलं होतं, तर आता छान नीट करून पाकडून घेतलेलं आहे, म्हणजे काही कचरा असेल तो पुढे येतो. हा सुद्धा कुरमुरा बघा सादळ्याला किती नरम असा आहे, तर आपल्याला तो सुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता बघा इथे आपण शेव तर लाल तिखटची केलेलीच होती, ती शेव घालून घ्यायची आहे. तळून घेतलेले शेंगदाणे आणि नंतर इथे तळलेला मका, तुम्ही बिना तळलेला सुद्धा मका भेटतो तो सुद्धा तळून ह्याच्यामध्ये वापरू शकता. आता हे घालून सगळे जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे. हे सगळे जिन्नस आपले छान असे मिक्स झाले, तर आता आपण गॅसकडे वळूयात. तर आता कढईमध्ये जेवढं राहिलेलं तेल होत तेल होतं ते साधारण चार पळी इतकं तेल होतं, ते सुद्धा आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे आणि चिवड्यासाठी वापरायचं आहे. मग तेल छान तापलं की मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे फुटाणे डाळ. तर एक छोटी वाटी इतके फुटाणे डाळ घातलेले आहे, साधारण पाच ते सहा चमचे. मग एक चमच मोहरी, एक चमच जिरे, छान असे फुले असे आपल्याला वाटले की मग आपण ठेचलेला लसूण घालायचा आहे. भरपूर असा कढीपत्ता घालायचा, लसणाच्या वरच्या पाकळ्या काढायच्या नाहीत, डायरेक्ट लसूण आपल्याला असाच ठेचायचा आहे आणि मग घालायचा आहे. तो चिवड्यामध्ये खायला खूप भारी लागतो. मग घालायचे हळद, हळद जास्त घालायची नाही, थोडीच घालायची, साधारण पाव चमच इतकी. मग घालायचे आपल्याला लाल तिखट. तर लाल तिखट आपल्याला भरपूर घालायचं आहे, कारण आपण इथे भडंग करत असल्यामुळे कलर छान येण्यासाठी साधारण मी तीन चमचे इतकं लाल तिखट घातलेलं आहे, कारण भडंग म्हटल्यानंतर तिखटच हवं. चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे, छान असं मिक्स केलेलं आहे. मग आपल्याला शेवटी घालायचे कुरमुरे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपले कुरमुरे हे नरम आहेत, त्याच्यामुळे भाजायला जरा आपल्याला वेळ लागणार आहे. जोपर्यंत हे कुरकुरीत चुरचुरीत होत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे मात्र भाजूनच घ्यायचे आहेत. तर भाजत असताना बघा खालीवर करून छान असे भाजायचे आहेत, म्हणजे कुरमुऱ्यांना सगळा मसाला लागला जाईल. तर बघा शेव आपण लाल तिखट टाकून केल्यामुळे ती सुद्धा खायला खूप छान लागते. मात्र हा चिवडा भाजत असताना गॅस आपल्याला लोच ठेवायचा आहे आणि मग भाजत राहायचा आहे. बघा एकदम कुरकुरीत मोडल्यानंतर सहज त्याचा चुराभुगा होतोय असा आपला हा कुरमुरा झालेला आहे. मग आपल्याला गॅस बंद करून परातीमध्ये केलेला चिवडा काढून घ्यायचा आहे. बघा कलर किती छान आलेला आहे. परातीमध्ये थोडा पसरून देऊया. वरून आपल्याला घालायची थोडीशी पिठी साखर, एक दीड चमच इतकी, आणि छान असं मिक्स करणार आहोत. ह्यानी चव आपल्या चिवड्याला छान लागेल. तर तुम्हाला आवडत असेल तर चाट मसाला किंवा आमचूर पावडर वापरू शकता. तर इथं खाण्यासाठी आपला भडंग तयार झाला. मग कसे वाटले आजचे दोन तुम्हाला चिवड्याचे प्रकार मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही, केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील माझे असे येणारे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओला लाईक करा. चला पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
व्हिडिओला सुरुवात करूया. तर चुरमा लाडू करण्यासाठी आपल्याला हवं गव्हाचं पीठ. तर इथं काही वेगळं सेपरेट गव्हाचं पीठ वापरलेलं नाही, जे घरामध्ये आपण चपातीसाठी पीठ वापरतो तेच इथं घेतलेलं आहे दीड कप. इथं आपल्याला गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं नाही. गव्हाच्या पिठामध्ये जो चोथा असतो तो खूप असा पौष्टिक असतो, त्यामुळे आपल्याला ह्या लाडूमध्ये तो चोथा वापरायचा आहे. त्याच्यामुळे पीठ न न चाळताच आपल्याला वापरायचं आहे. त्याच्यामध्ये एक चुटकीभर इतकं मीठ घालूयात. नंतर संपूर्ण लाडूसाठी आपल्याला लागणार आहे फक्त अर्धा कप इतकं तूप. अर्धा कप तुपामधलं तीन चमचे तूप हे पिठामध्ये घालून पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. असं पिठाला तूप चोळून घेतल्यामुळे आपले चुरमा लाडू हे छान दाणेदार असे होतात. आता पिठाला तूप चोळून झाल्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे कणिक मळून घ्यायचे आहे. पण एकदम थोड्या पाण्यामध्ये कणिक मळायचे आहे. होता होईल इतकी आपल्याला ही कणिक घट्ट माराय मळायची आहे, कुठेही सैलसर अशी मळायची नाही. कमीत कमी पाण्यामध्ये ही कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. आता जिथं मी पाणी वापरलं तिथं तुम्ही दुधाचा वापरसुद्धा करू शकता, पण दुधामुळे आपले लाडू जास्त दिवस टिकत नाहीत, त्याच्यामुळे इथे मी पाण्याचा वापर केलेला आहे. आता एवढी कणिक भिजवण्यासाठी मला इथे पाव कप इतकं पाणी लागलेलं आहे. तर बघा किती घट्ट अशी कणिक मळलेली आहे. आपल्याला कणिक होता होईल एवढी घट्टसरच मळायची आहे. आता बघा ह्याचे आपल्याला छोटे छोटे असे चपातीला आपण कसे हुंडे करतो तसे करून घ्यायचे आहेत. तर इथं साधारण चार इतके हुंडे होतात. तर इथं बघा हातावरती चोळून चोळून हुंडा करायचा आहे, म्हणजे जास्तीच्या चिरा जाणार नाहीत. आता चार हुंडे इतके झालेले आहेत, त्याच्यातला एकच हुंडा घेऊन इथं पुन्हा मी पोलीपाटावर थोडासा मळून घेत आहे, म्हणजे जास्तीच्या चिरा जाणार नाहीत. आता आपल्याला ह्याची एक चपाती लाटून घ्यायची आहे. तर चपाती लाटत असताना आपल्याला होता होईल एवढी पातळसर लाटायची आहे. जाड ठेवला तर ती जास्तीची भाजली जाणार नाही, कच्ची राहील आणि लाडू आपले जास्त दिवस टिकणार नाहीत. त्याच्यामुळे थोडीशी आपल्याला अशी पातळ लाटायची आहे. तर बाजूने चिरा जातात बघा, तर त्या चिरा तर जाणारच, कारण आपण शंकरपाळीचं सुद्धा पीठ मळल्यानंतर बघा अशा चिरा जातात, म्हणजेच की आपले लाडूसुद्धा छान असे खुसखुशीत होतात. आता चारही पोळ्या इथे करून घेतल्यात, म्हणजेच की चारही चपात्या इथे करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या भाजून घेणार आहोत. तर गॅसवरती तवा ठेवून तवा छान तापला की त्याच्यावरती आपल्याला तूप घालायचं आहे आणि केलेल्या चपात्या भाजून घ्यायच्या आहेत. तर चुरमा लाडू करायचे म्हणले तर काय होतं, तुपामध्ये आपल्याला पूर्णपणे केलेला आपण जो की हुंडा असेल तो तळून घ्यायला लागतो आणि मग आपण मिक्सरला बारीक करतो. तर आपण इथे आज चपात्या केलेल्या आहेत आणि त्या तुपामध्ये भाजून घेणार आहे. हे असं केल्यामुळे काय होतं, आपलं कमीत कमी तुपामध्ये आपले बनवून लाडू तयार होतात, अगदी चविष्ट. तर आपल्याला परवडणारे सुद्धा हे लाडू होतात आणि काही जणांना तुपातलं जास्त तेलकट आवडत नाही, त्यांच्यासाठी मस्त असा हा ऑप्शन आहे. तर चारही ज्या पोळ्या केल्या ज्या की चपात्या, त्या चारही अशा प्रकारे तूप लावून भाजून घेतल्यात. पण भाजत असताना आपल्याला छान जरा कुरकुरीत आपली चपाती होसपर्यंत भाजायची आहे, म्हणजे थोडीशी आपली चपाती कडक झाली पाहिजे. लगेच आपल्याला चपाती भाजली म्हणून काढायची नाही.
आता चपात्या झाल्यात सगळ्या खाली काढून ठेवल्यात, थंड होतील तोपर्यंत आपण गॅसवरती कढई ठेवले आणि जेवढं आपलं बाकीचं तूप राहिलेलं होतं, चपात्या भाजून राहिलेलं ते सगळंच इथं तूप घातलेलं आहे. दोन चमचे बारीक रवा घातलेला आहे. रवा छान फुलला असं आपल्याला वाटलं की मग आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. तर बेसन पीठसुद्धा आपल्याला दोन चमचे इतकं घालायचं आहे. आता हे छान सोनेरी कलर येऊसपर्यंत खमंग आपल्याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजे लाडूला आपला कलरसुद्धा छान येतो आणि चवीलासुद्धा खूप भारी लागतात. आता इथे बघा छान असं हे भाजलं गेलेलं आहे, ह्यांचा पूर्णपणे कलर चेंज झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे असंच थंड होण्यासाठी ठेवूयात. तोपर्यंत इथं आपल्या ज्या चपात्या करून ठेवल्या होत्या त्यासुद्धा पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आता आपल्याला ह्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत ह्या पद्धतीने आणि मिक्सरला आपण ह्याची भरड अशी पावडर करून घेणार आहोत. पावडर करत असताना आपल्याला कुठेही ह्याच्यामध्ये दूध पाणी घालायचं नाही, हे मिक्सरला छान असं बारीक होतं. सुरुवातीला इथं सगळ्या चपात्यांचं तुकडं करत नाही, कारण का मिक्सरचं भांडं छोटं आहे, त्याच्यामुळे दोनच चपात्या मी मोडून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून भरड असं वाटून घेणार आहे. तर बघा छान इथं भरड आपली एकसारखी झालेली आहे. तर आता आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही चाळून घेऊ शकता, पण इथं एकसारखी भरड आहे, चाळायची काहीच गरज पडत नाही. छोटं मिक्सरचं भांडं घेतलं तर तर त्याच्यामध्ये छान असं बारीक होतं. तर दुसऱ्या बाकीच्या ज्या दोन चपात्या आपल्या राहिल्या होत्या बघा, त्यासुद्धा आपल्याला अशाच बारीक करून घ्यायच्या आहेत. सगळा चपात्यांचा चुरा आपण एका ताटामध्ये काढणार आहोत. आता आपल्याला वापरायचं आहे गूळ. तर चुरमा लाडूमध्ये साखरसुद्धा वापरतात, तर मी आज गूळ वापरत आहे. तर गूळ बघा एक कप इतका घेतलेला आहे. दीड कप गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्याच्यासाठी एक कप गूळ घेतलेला आहे. पण तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा लाडू गोड हवे असतील तर ह्याच्यापेक्षा थोडंसं गुळाचं प्रमाण वाढवू शकता किंवा गोड कमी आवडत असेल तर थोडंसं गुळाचं प्रमाण कमी करू शकता. पण इथं जे प्रमाण वापरलं ते परफेक्ट असे आहे, जास्त गोडसुद्धा होत नाहीत आणि फिकेसुद्धा होत नाहीत. आता गूळ घालून ह्याच्यामध्ये आपल्याला चुरून चुरून घ्यायचं आहे. मिक्सरच्याच भांड्यामध्ये तुम्ही चपात्या वाटताना गूळ घालून वाटू शकता, पण तेव्हा एकसारखं बारीक होत नाही. मग आता गूळ आपल्याला मिक्स करून आता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आपण कुठेही गुळाचा पाक वगैरे करणार नाही. तुम्हाला गुळाचा पाक करायचं झंझट वाटतंय का? तर बघा पाक न करता इथे आपले लाडू आज होणार आहेत. तर मिक्सरला एकदा फिरवून घेतलं की बघा गुळाचे कुठेही तुकडे वगैरे राहत नाही, छान असं एकदम स्मूथ आपलं हे बारीक वाटलं जातं. आपल्याला दोन स्टेपमध्ये असं करायचं आहे. आता बाकीचं आपलं जे मिश्रण राहिलं आहे ते सुद्धा आपण असंच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं बारीक करणार आहोत. बारीक करताना दूध पाणी आपल्याला अजिबात वापरायचं नाही. आपण अगोदरच रवा आणि बेसन हे तुपामध्ये भाजून ठेवलं होतं, त्याच्यामध्येच हे जसं जसं आपण मिक्सरला फिरून घेणार तर तस तसं आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. सगळा चुरा हा मिक्सरला बारीक करून झाल्यानंतर वरून आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे आहेत, हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. तर आता आपल्याला सगळे जिन्नस छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही जर जस जसा मिक्सरला चुरा लावेल तस तसा एका भांड्यामध्ये काढून पुन्हा तूप तूप घालून रवा आणि बेसन भाजलेलं मिश्रण त्याच्यामध्ये घालून मिक्स केला तरीसुद्धा चालेल.
छान असं मिक्स झाल्यानंतर आपल्याला वरून थोडीशी वेलची पूड घालायची आहे. ह्याने आपल्या लाडूची आणखीन चव, फ्लेवर छान असं आहे. आता सगळे हे आपण मिक्स करणार आहोत. तर बघा, हे चुरमा लाडूचे मिश्रण दिसायला किती छान सुंदर असं दिसत आहे, म्हणजेच की कलरसुद्धा खूप छान असा आलेला आहे. आता तुम्हाला ओलसर असं दिसतच असेल, म्हणजे आपले लाडू येणार ह्यात काही शंकाच नाही. तरीसुद्धा मूठ बांधून आपल्याला अशी बघायची आहे, सहज मूठ बांधली जाते म्हणजे आपले लाडू वळायला सहज येणार. आपण चपातीचं तुकडं गूळ हे मिक्सरला लावूसपर्यंत रवा आणि बेसनचं आपलं जे मिश्रण होतं ते पूर्णपणे थंड झालेलं होतं. थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्स करायचं आहे. आता हे मिश्रण तर थंड आहे, मग लाडू तर आपल्याला सहज करायला येणार. तर बघा, हव्या त्या आकारामध्ये तुम्ही छोट्या मोठ्या आकारामध्ये लाडू वळू शकता. वरून डिझाईनसाठी तुम्ही बदाम आणि काजूचे तुकडेसुद्धा लावू शकता. वरनं भाजलेली आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे. तर बघा, इथं आणखीन छान लाडू असा आपला दिसणार आहे.
जर तुम्हाला चुरमा लाडू तुपातले करायचे असतील, जिथं मी चपात्या मोठ्या केल्या तिथं तुम्ही छोट्या छोट्या पुऱ्या करून त्या तुपामध्ये तळून घ्या आणि मग मिक्सर लावून जसे लाडू आपण पुढे केले तसे तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता. आता तुम्हाला हा व्हिडिओ बघितला बघितला वाटेल की आत्ताच मी बनवू का काय? हो, नक्की तुम्ही बनवून बघा, इतके सोपे आहेत आणि चवीला एक नंबर आहेत.
आता लवकरच गौरी गणपतीचा सण येत आहे, मग अशा वेळेस तुम्ही घाई गडबडीच्या वेळेस हे झटपट लाडू करून बघा.
आता इथं सगळे लाडू करून घेतलेले आहेत. आता तुम्ही वरून तरी लाडू बघितला, पटकन घेऊन गटकन खाऊ काय असा झालेला आहे, पण आतमधून सुद्धा बघूया मऊसूद दाणेदार झालाय का. तर इथं आता तुम्हाला मोडताच समजेल. बघा आतून किती दाणेदार, अगदी पेढ्यासारखा तोंडात टाकता विरघळणारा, आणि ह्याची तुम्ही चव विसरणार नाही हे तुम्हाला मी गॅरंटी देऊन सांगते. आहे का नाही एकदम सोपी मग लाडूची रेसिपी. मग अशाच आणखीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील माझे असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि आजची ही चुरमा लाडूची सोपी पद्धत आवडली का ते सुद्धा कमेंट करून सांगा. चला मग पुन्हा भेटू अशा आणखीन एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.